ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापुरातील खातीवली येथील टाटा हाऊसिंग शिवजन्मोत्सव महिला समितीकडून यावर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. विशेष म्हणजे एक सोसायटी एक शिवजन्मोत्सव या सूत्रांचं पालन करत या जन्मोत्सवात एक दिवस अगोदरच सर्व महिला भगिनींकडून शिवजन्म पाळणा तथा दुग्धाभिषेक करण्यात आला. दुसऱ्या दिवशी हाती पेटती मशाल घेऊन वासिंद ते छत्रपतींच्या किल्ले माहुली गडापर्यंत शिवमावळ्यांची दौड काढण्यात आली. दिवसभरात ढोल ताशांच्या गजरात छत्रपतींची रॅली काढून लेझिम नृत्य सादर करून शिवरायांच्या प्रतिकृतीचं स्वागत करण्यात आलं. महिलांनी शिवव्याख्यानापासून पोवाडे, शिवप्रेरणादायक नृत्य, महिलांची पैठणी, भजन तसेच अनेक सांस्कृतिक तथा पारंपरिक कार्यक्रमांचं आयोजन करून प्रथमच महिलांकडून हा विशेष शिवजन्मोत्सव सोहळा धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचं आयोजक जिजाऊंच्या रणरागिणी शिवजन्मोत्सव महिला समितीच्या प्रमुख ज्योती रवींद्र गोतरणे व कविता दयानंद सकट यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो महिलांनी हा कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यासाठी खूप मेहनत घेतली. या सोहळ्यात मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे, शहापूर विधानसभा दौलत दरोडा, खातीवली सरपंच मनोहर भोईर, वासिंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारावे अशा अनेक दिग्गज यजमानांनी प्रमुख उपस्थिती दर्शवून छत्रपती शिवरायांचं दर्शन घेतलं व शिवछत्रपतींच्या रॅलीमध्ये आपला सहभाग दर्शवला.